जय श्रीराम मित्रांनो, जीवन जगत असताना आपण समाजाचं देणं लागतो या न्यायाने सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील जय किसान कृषी सेवा केंद्राचे मालक श्रीकांत मुसमाडे यांच्या आज लग्नाचा दुसरा वाढदिवस. मित्रांनो, वाढदिवस साजरे केले जातात हॉटेलवरती आणि खर्च केला जातो अमाप. मग त्यातून काही मित्र नाराज होतात, काहींना आनंद मिळतो. पण मित्रांनो, या सगळ्यांना फाटा देऊन ते दान सत्पात्री लागावं अशी मनात एखादी कल्पना येते आणि त्या कल्पनेतून श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये सुशोभीकरणासाठी प्रयत्न होतो आणि असा प्रयत्न श्रीकांत मुसमाडे यांनी आपल्या लग्नाच्या दुसऱ्या वाढदिवसाचा जो खर्च आहे त्या खर्चाला फाटा देऊन श्रीराम मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ दोन मोठ्या झाडाच्या कुंड्या भेट दिलेल्या आहे. त्यांची अंदाजे किंमत 5000 रुपये आहेत. अशी ही दानशूरता दाखवून एक अनोखा वाढदिवस साजरा करणाऱ्या या जोडप्यास सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे ग्रामस्थांच्या वतीने मनापासून मनापर्यंत त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. आणि हा सोहळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील श्रीराम मंदिरात ग्रामस्थांच्या समवेत साजरा केला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी सुनान नागरे पाटील सह मेजर ताराचंद चंद्रभान नागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. धन्यवाद.
2 फेब्रुवारी 2026 काही औचित्य साधून आपण आज या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. ते औचित्य म्हणजे आपल्या सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील कानडगाव रस्ता वस्तीवरील आदरणीय श्रीकांतजी मुसमाडे, जय किसान कृषी सेवा केंद्र तांभेरेचे मालक, त्यांच्या विवाहाचा आज द्वितीय वाढदिवस आणि त्यानिमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि प्रभू रामचंद्रांच्या या प्रांगणाची शोभा वाढवावी म्हणून त्यांनी या ठिकाणी सुंदर असे दोन कुंडीतील वृक्ष श्रीरामरायाच्या चरणी अर्पण केलेले आहेत. श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने श्रीकांत भाऊ मुसमाडे यांना शतशः धन्यवाद. या ठिकाणी आपल्या गावातील अनेक तरुण काही शुभ प्रसंगी या ठिकाणी या प्रांगणासाठी नेहमीच मदत करत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी श्रीकांत भाऊंच्या मनात ही गोष्ट रुजल्यानं त्यांनी ही सुंदरशी भेट या ठिकाणी देऊ केलेली आहे. या ठिकाणी श्रीकांत भाऊंचा सन्मान आपल्या गावातील सेवानिवृत्त प्राध्यापक आदरणीय प्राध्यापक अच्युतराव मुसमाडे सर यांनी शॉल श्रीफळ त्याचप्रमाणे त्यांना हार घालून त्यांचा सन्मान करावा अशी मी प्राध्यापक अच्युतराव मुसमाडे सर यांना विनंती करतो. श्रीकांत भाऊंना विनंती असेल की आपण समोर यायचे.
नाही नाही, तिकडे थोडस.
त्यांच्या वतीने श्रीराम जन्मोत्सव आपल्या सर्वांचे शतशः आभार.
शुभेच्छा.
या ठिकाणी सुनीलांना दोन शब्द बोलेल.
जय श्रीराम. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील आदरणीय श्रीकांत मुसमाडे यांच्या लग्नाचा आज वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे ग्रामस्थांच्या वतीने त्यांच्या भावी वाटचालीस मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा देतो. श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने त्यांचे मनापासून मनापर्यंत आभार मानतो. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील प्रत्येक तरुण माझ्या गावातील या प्रत्येक धर्मकार्यात सहभागी होण्याचा जो मनापासून आनंद होतो तो या आनंद आहे तो नक्कीच द्विगुणित आपण केला, त्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम.
प्रभू रामचंद्र भगवान की.
आहे की नाही सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे? मित्रांनो, आपल्याही मनात अशा काही संकल्पना असतील गावाविषयी तर नक्कीच संपर्क साधा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि फॉलो करा तुमच्याच सुनू अण्णाला इंस्टाग्रामवरती सुनू अण्णा गागरे पाटील या नावाने. धन्यवाद.